जय शिवराय लाडक्या बहिणींनो, आजचं अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मी लाडक्या बहिणींनो, यापूर्वी आपण एक अपडेट दिलेलं होतं की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जे आपले पंधराशे रुपये महिन्याचे आहेत ते जमा होणार होते, परंतु आता तसं घडलेलं नाही. मी तर आता ही रक्कम आजपासूनच, आज म्हणजे सहा ऑगस्ट आहे, आजपासूनच ही रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणींना मेसेज पण आलेले असतील आलेले असतील आणि काहीला आज उद्या ह्या दोन दिवसामध्ये सर्वांना मेसेज येतील. ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचे हप्ता मिळाला नसेल तर त्यांना मी हप्ता त्यांचं ज्यावेळेस व्हेरिफिकेशन झालेलं असेल तर त्यांचे आता पडायला सुरुवात झालेली असतील आणि काहीला जर नसेल मिळाले तर निश्चितपणे ज्यावेळेस व्हेरिफिकेशन होईल तिथून पुढे त्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जी महिन्याचे दीड हजार रुपये आहे ती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर आता मी जे आपण या ठिकाणी एक तुम्हाला मेसेज पण दाखवतो की जे पंधराशे रुपये जमा व्हायलेले आहेत तर या ठिकाणी साडेआठ वाजता मेसेज पण आलेला आहे. तर आता या ठिकाणी आपण तो मेसेज बघूया आणि तुम्ही तुमचं बँक खा बँक खातं निश्चितपणे चेक करा. तर आपण या ठिकाणी बघू शकता, मी हे ब्लर करायला आहे. या ठिकाणी बघू शकता की अकाउंटमध्ये पंधराशे रुपये जमा झालेले आहे आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. कारण नंतर पुन्हा श शनिवारी सुट्टी आहे आणि रविवारी सुट्टी असल्यामुळं आजपासूनच ही रक्कम बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. निश्चितपणे आपण आपले बँक खाते तपासा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.